हा सरळ जातो तो mahind नाटोशी जो रस्ता आहे ना, बनतोय बघा वरती डोंगरामध्ये त्या साईडला, तो हा रस्ता. हेच वार आहे. <laughs> तुम्ही झाडाच्या फांदीवरनं बघा, तुम्हाला समजू शकता किती वार आहे. बघताय का झाड कसं आहे, लिंबाचं झाड आहे, हलते बघा कसं. आणखी हे बघा, हे बघा, दुसऱ्या वाड्यांना तर क्लिअर पाणी, इथं गढूळ पाणी. तर नमस्कार, सुप्रभात असं म्हणते. पहिली तर गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर 300 व्हिडिओ हे कंप्लीट झाले. कधी विचारही केला नव्हता की <laughs> 100 व्हिडिओ बनवल. त्याच्यानंतर 100 नंतर 200 झाले, 200 नंतर आत्ता झाले 300. त्याच्याच 300 व्हिडिओचं सेलिब्रेशन करण्यासाठी बघा आम्ही घरात काय बनवलं आहे, कचोरी. दिसते काय ते? हां दिसते कचोरी. तर कसं आहे, आम्ही युजली काही बाहेरचं जास्त काही खात नाही, म्हणजे खाण्यापेक्षा आम्ही गावात राहतो आणि एक्स्ट्रा काय असं इथं भेटतच नाही. एक स्पेशली फक्त वडापाव भेटतो आणि बाकीचं दुसरं काय, आणि डेबेवाडीत भेटतो समोसा, बाकी याच्या व्यतिरिक्त काय आम्हाला इथं काय भेटत नाही. तर आजचं सेलिब्रेशन मग बायकोनी बनवल्यात बघा कचोऱ्या, कचोऱ्या आणि चहा. आणि आज आहे शनिवार. मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर लोकांनी कमेंट केलं की, म्हणजे विचारलं भरपूर लोकांनी की मागचा व्हिडिओ कधी शूट झालेला. तर मागचा व्हिडिओ शूट झालेला 21 जुलैला आणि आता साधारणतः आज किती तारीख आहे माहिती आहे का, 3 ऑगस्ट आहे आज. तर मागचा व्हिडिओ 21 जुलैला रेकॉर्ड झालेला. तर त्याच्यानंतर ते 21 जुलैला जेवढा पाऊस वगैरे जास्त झाला, त्याच्यानंतर एक दोनदा झालेला, पण त्यावेळेस मी नव्हतो इथं. मी गेलो, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, बँगलोरला एक इव्हेंट होता ऑफिसचा, तर गेलेलो तिकडं. जाऊ दे, आता आपण आज शनिवार आहे. शनिवारी तर युजली काही डाएट फॉलो करत नाही, कारण की आपली जर तुम्ही व्हिडिओ जर कंटिन्यूस बघत असाल तर माझे व्हिडिओज हे फक्त शनिवार रविवारच शूट होतात. शनिवार रविवार मंदिरात वगैरे जायला लागतं कधी काय, आणि शनिवारी युजली मारुतीचा पण दिवस असतो, त्यामुळे मारुतीच्या पण मंदिरात जायचं असतं, तर त्यासाठी काय डाएट काय फॉलो करत नाही, त्यामुळे घरात भेटेल तेच, म्हणजे एक असं म्हणू शकता की चीट डे, <laughs> आठवड्यातून एक दिवस चीट डे. तर ठीक आहे, खाऊया. चहा बनवलाय मस्त आल्याचा चहा. बाहेर पाऊस पण कमी झालाय, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की शेतीचं काय झालंय, कारण की साधारणतः एक 2 ते 3 आठवडे झाले मी शेतामध्ये गेलेलोच नाही. नेमकं काय झालं ते पण बघायचं. पप्पांचा पण फोन आला की जरा बघून या, एका ठिकाणी भात पेरला, एका ठिकाणी सोयाबीन आहे, एका ठिकाणी भात टोकलंय, तर ते सगळं बघायचं आहे. तर बघूया आता, पहिला नाश्ता करूया, नंतर आपण जाऊया.
तर निघालो जरा शेतामध्ये. काय उगाच छत्री घेतली, पूर्ण पाऊस गेला बघा, पूर्ण वाईट वाईट झालं. त्याला ह्या कॅमेऱ्याचं एक समजत नाही. जे मागं जर तुम्ही बघता ना आकाश, तसं आकाश सफेदच आहे. याचं काहीतरी ब्राईटनेसचं काहीतरी सेटिंग असते. DJI याला एक्सटर्नल माईक घ्यायचा राहिला, राहू द्या. तुम्ही नेचरचा आवाज पण ऐका. एक्सटर्नल माईकने काय होतं, जरा आवाज क्रिस्पी क्लिअर होतो. राहू द्या. एका ठिकाणी आलो आहे, आयटम बघा, JCB Poclain, Poclain म्हणतात त्याला. हा जो पुढचा रस्ता आहे ना हा, अरे बापरे, हां हा जो रस्ता आहे ना हा सरळ जातो तो mahind नाटोशी जो रस्ता आहे ना बनतोय बघा वरती डोंगरामध्ये त्या साईडला, तो हा रस्ता आहे. आता कशाला मध्ये लावून ठेवलाय काय माहिती. बाकी पुढं बघा पूर्ण पायपा बिपा सगळ्या आल्यात, जोमाने काम सुरू आहे. आता मे बी चिखल झाला असेल त्याच्यामुळं बंद ठेवलंय. पोकलँड कधी आता एक 2-3 दिवस आणून ठेवलं आहे माझ्या मते रस्ता अडवण्यासाठी. इकडनं लोकं जातात ना, आपल्यासारखी येडी माणसं असतात, म्हणजे माझ्यासारखी येडी माणसं असतात जी offroad करायला जातात इकडं. मस्त चिखल आहे माहिती आहे का इकडं. गेलो असतो आत्ता गाडी घेऊन, पण हे काय JCBचं वरचे जे आहे ना हे इथं ठोकल गाडी आपली, जाऊ दे. अयो अयो अयो, वारं जरा जास्त आहे बघा इथं. बाकी बघा पाईप आणून ठेवले, जोमाने काम सुरू आहे. एकदा का रस्ता झाला ना तर डायरेक्ट आपल्या भैरीच्या मंदिरापाशी जाईल हा रस्ता. पायपा बघा कसल्या, याला मागातल्या बाईक आहेत बरं का, लय महाग पायपा भेटतात या. चला पोचलोय आपण स्पॉटवर, गाडी बघा लावली इथं. आता काय आहे, चिखल जरा जास्तच आहे, त्यासाठी जी आपली चप्पल आहे ती आपण ठेवूया. अरे बापरे, लय जोरात वार आहे, जरा ऑडिओ क्लॅरिटी ॲडजस्ट करा. या असल्या चिखलातनं बघा जायचं आहे पलीकडे, पलीकडे आपलं रान आहे. आणि हे जे रान आहे ना हे पुढचं, अरे काय हे गिम्बलचं एक समजाना झाले. हे काय माझ्याकडून सेटिंग आहे ना जरा स्लो <laughs> झाले, त्यामुळे जरा ॲडजस्ट करा. हे जे पुढचं रान दिसतंय ना हे बाबूचं आहे, यांनी भात पेरलाय. आणि खालचं जे आहे ते आमचं आहे, तिथं सोयाबीन आहे. हे बघा, हे जे पुढे दिसतं का पाणी, तिथं आम्ही टाकलेला भात. एवढ्या ह्याच्यात सोयाबीन टाकलेला तर सोयाबीन सगळा खराब झाला. बाकी पुढं आलाय बघा सोयाबीन. याला खाली जायला रस्ता कुठे आहे आता, जायचं की नाही खाली?
हेच वार आहे. <laughs> तुम्ही झाडाच्या फांदीवरनं बघा, तुम्हाला समजू शकता किती वार आहे. बघताय का झाड कसं आहे, लिंबाचं झाड आहे, हलते बघा कसं. बाकी हे बघा सोया, हा जो सगळा दिसतोय ना उजवीकडं, हा सगळा सोयाबीन आहे. आणि हा जो पुढं आहे तिथं बघा आमचं सोयाबीन म्हणजे पूर्ण कुजलेला, तर तिथं आम्ही भात लावलाय. काहीतरी एक 150-200 पेंड्या आम्ही आणल्या, ज्यांचं भात राहिलेलं ना लावायचं तिथनं आणलं आणि हे लावलंय. बाकी या साईडला बरोबर आलं आहे सोयाबीन. मध्ये आधी दिसतंय का बघा ते छोटे छोटे टवकं दिसतात, ती कणसं आहेत. आणि कोपऱ्या कोपऱ्या बघा गवत पण वाढलंय, हे आता कापायला पाहिजे. त्या कोपऱ्या कोपऱ्या आम्ही पावटा पण टोकलाय. हां जाऊ दे, आलंय बराबर. फक्त मला फक्त हा इथला समोरचा आहे ना पॅच, हा जरा डाऊट आहे, कारण की पुढं बघा या ठिकाणी सगळं आलंय व्यवस्थित, पण ह्या ठिकाणी हा जो पॅच आहे ना जिथं पाणी जरा तुम्हाला जास्त दिसतं ना तिथं काही व्यवस्थित काय आलेलं नाही. हे कडाकडाने काय लावलंय काय माहिती, हे वालं काय काय माहिती, जाऊ दे. त्या बघा तिथं गुरं चरायला आले, भाऊ आहेत आमचे, मोबाईलवर चाललंय बघा. <laughs> बाकी बघा परिसर, ते बघा धरण बघा पुढं दिसतंय चांगलं. जाऊया पलीकडे आपण पण. वरती धुकं बघा, म्हणजे ढगं खाली आले ते. आलो बघा खालनं. होय आता खालनं वर पिओस तर पाऊस गेला. पाय बघा कसा भरलाय, फार वाटतं इथं बरं आहे, पाणी आहे, धुया जरा. <laughs> आता आपल्याला जायचं बघा, तो पाऊस पडतोय का बघा त्या साईडला. बघा मला आता मी म्हणलं ना ऊन पाऊस कसा बघा पूर्ण सुकलंय खाली. आता बघा पाऊस आलाय, या ठिकाणचं सगळं सुकलंय. कसं काय सुकलंय, इथं वरती तर झाड पण नाही. आपल्याला जायचं तिकडं वरती. लालपरी आली बघा, दाखवतो. आई शप्पथ, उगाच चप्पल घातलं, पायाला रुततंय त्याच्यामुळे घातलंय चप्पल. लालपरी बघा आले का लालपरी. आपल्या गाडीला ठोकू नये म्हणजे झालं, तरी मी खेटून लावली गाडी. त्या बघा आली आली लालपरी आली. हे बघा दुसऱ्या वाड्यांना तर क्लिअर पाणी, इथं गडूळ पाणी, काय माहिती. आपल्याला जायचंय पाक वरती तिकडं, बघू जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊ, नाही तर लांबनच रामराम करू. काय लोकांच्या दारू पार्ट्या बघा, हे बघा. अरे <laughs> कुठे गेलं एक, हे बघा. आता समजा मी किंवा माझ्यासारखा एखादा माणूस असा वर घेत आला विदाऊट चप्पल, गावाकडे युजली चप्पल घालत नाहीत. बघा बघा दारू पिताय तर हे असं फोडाफोडी करू नका ना. तिकडे बाजूला टाकूया बाबा आपण. वाड्यात टाकलं. हे बघा. पाय बघा कसा आत जातोय. मी चप्पल घातले, पूर्ण आत जाते पाय. तसा दुसरी एक वाट आहे, तिकडे एक गोटा आहे, गोट्यावरनं सरळ येता येतं. नको जाऊ दे, कॅन्सल, <laughs> रिस्क नको घ्यायला. कुठं काय तरी हसायचा बारका येरुळा बिरुळा कुठं तरी, येरुळा चावत नाही पण असायचा दुसरा फॉरवर्ड बिरवर्ड चावायचा. घरीच गेलेलं बरं आहे. एकच रान आहे फक्त इकडे आमचं. तसं तिथं आम्ही भात पेरले, वाटे करू सांगतात म्हणा आम्हाला तसं. कसं आपल्या मेमरीजसाठी आपण शूट करून ठेवलेलं बरं आहे. पुढच्या वर्षी कसं होतं, जुने व्हिडिओ बघून अंदाज येतो की इथं काय येईल कसं काय येईल. त्या ठिकाणी आपण माळा पण बांधलाय. हो बापरे. अच्छा, गाडी बघा मी मागच लावली. त्याचं कारण म्हणजे बघा वणका इकडं वणका हलतोय का वणका नाही बाहेर फेकायला काय कोणी लावून ठेवलं, हलवलं म्हणा. जाऊया चला, जाऊया खाली. कशाला टाकलंय काय माहिती, का मायामध्ये वाहून आले. हे माणसं बसली तिथं पाक कोपऱ्या कोपऱ्या होतं का तिथं मागं, तुम्हाला कॅमेऱ्यात नाही दिसणार सगळं. ती गँग बघा. गावला की नाही, जाळ टाकलंय काय दिसतंय का? <laughs> झूम करतो बघा, <laughs> या कॅमेऱ्यात एवढं झूम होते. जसं मी तुम्हाला म्हणलं ना, आता श्रावण सुरू होते, तर हा शेवटचा म्हणजे काय म्हणतात त्याला, शेवटचा दिवस आज आणि उद्या. युजली हे लोक शनिवारी पकडणार आणि रविवारी फुल सांगाट. इथं बोकड बी कापतात ते बाय मागं. आता बोकड कापताना दाखवणार नाही कारण की भरपूर लोक व्हेजिटेरियन आहेत, जाऊ द्या. बाकी अवघा आलो सोनमाळा होऊ शकतो. पाणी काय एवढं नाही जास्त इथनं इथनं, पण प्रेशर लय आहे बरं का पाण्याला. उगाच मजाक मस्ती में नीचे नहीं जाने का.
आवाज येते बघा. हे बघा इकडे बघा, ती दोघं जण बघा तिकडे चालले. हे बघा, कसं दाखवायचं राहिला तुम्हाला. <laughs> प्रत्येक वर्षी हा रस्ता दाखवतो. कधी शासन बघून हा रस्ता क्लिअर करते काय माहिती. इकडचे वरचे जे लोक आहेत ना, वाडी आहेत सळव्याची, कसं बघा की आता रात्री ॲम्ब्युलन्स विम्ब्युलन्स कशी येणार. मगाशी मी कसं झाड हलवलं बघा ते. हे बघा, प्रत्येक वर्षी हा रस्ता वाहून जातो, प्रत्येक वर्षी. तसं आहे कॉन्ट्रॅक्टरला पण काही दोष देण्यात काय अर्थ नाही, कारण की ही जी जमीन आहे ना, ही खाली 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 अशी धसत जाते, किती पण भराव टाका इथं. आणि तुम्ही बघतायच की हे पूल बी छोटा आहे, याच्यावरनं पाणी गेलं ना, प्रेशर जरा जास्त असतं, त्यामुळे इथनं जातं पाणी वाहून आणि पाण्याने सगळं वाहून जातं सगळं. तिकडं नाही बघा, तिकडं सगळं एकदम परफेक्ट आहे. आता हा स्पेस आहे ना, हे पाण्याची फुगे वाढत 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 इथपर्यंत जाते. खतरनाक. अरे कुठे गेले दोघं?
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.